तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीची शुभेच्छा. तुम्हाला प्रामाणिक शिपाई आणि शिवाजी महाराज याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा शिवाजी महाराज तोरणातनं राजगडकडे जाण्यासाठी निघाले होते, पण सूर्यास्त झाला होता, अंधार झाला होता, रात्र झाली होती. तर शिवाजी महाराजांना कळलं, तर त्यांच्याबरोबर सैनिक पण होते त्यांचे. पण मग शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की आपण राजगडपर्यंत पोचू शकणार नाही. म्हणून ते म्हणतात की आपण एक छोटंसं किल्ला शोधू, छोटासा किल्ला, आणि तिथे थांबू आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण राजगडसाठी जाऊ. आणि मग ते किल्ल्याजवळ जातात. ते म्हणतात की मी शिवाजी महाराज आहे, कारण आत एक पहेरेकरी असतो ना, पहरेदार. तर मग तो विचारतो, ए कोण आहे? शिवाजी महाराज म्हणतात, मी शिवाजी महाराज आहे. तो पहारेकरी म्हणतो, ए मला माहिती आहे तो शिवाजी महाराज नाही, दुसरं कोणी आहे. तर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुला दार उघडून घ्यायचं आहे, पण मी दार उघडणार नाही. आमच्या महाराजांचा नियम आहे की सूर्यास्त झाल्यावर सगळे किल्ल्याचे दार बंद करण्यात येतील. कारण त्यांनी कधीच ना शिवाजी महाराजांना बघितलं होतं ना त्यांचा आवाज ओळखलं होतं. तर तिथे काही लोक आले हे हे आणि तिथे काही लोक आले आणि म्हटले, अरे हे खरंच शिवाजी महाराज आहे. मग तो जो पहारेकरी असतो, कारण सकाळ झाली असती ना, त्यामुळे सगळे दार ओपन करण्यात येतात. मग तो खूप घाबरतो आणि मनात विचार करतो, झालं आता महाराज मला शिक्षा करतीलच. शिक्षा चुकल्यावर आपण शिक्षा करतो ना, तसं तो म्हणत होतं, झालं आता, आता माझे काही खेळ नाही, महाराज मला शिक्षा करतील. पण काय झालं मुलांना माहिती आहे का? शिवाजी महाराजांनी त्याला बोलवलं आणि शाबासकी दिली की शाबास, मी जो नियम जो तुला दिला होता तू ते फॉलो केला, असेच तू आपल्या राज्याच्या सेवा करत राहा. तर अशी होती प्रामाणिक शिपाई आणि शिवाजी महाराज याची गोष्ट.